राज्य शासनाच्या शेतकरी कर्जमाफी योजनेतून प्रामाणिक कर्जभरणा करणाऱ्या शेतकऱ्यांना वगळल्याने त्यांचा समावेश करून घेण्यासाठी मडुरा, पाडलोस, कास या सेवा संस्थांच्या नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांनी मडुरा मंडळ अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण छेडले आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम नसतानाही अन्य पर्यायातून वेज कर्जभरणा केल्याने अनेक शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या शेतकरी कर्जमाफी योजनेचा फायदा झाला नाही. या शेतकऱ्यांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. सरसकट कर्जमाफी करताना जून दोन हजार सतरा पर्यंत येणे बाकी असलेल्या दीड लाख रुपयापर्यंतची कर्ज सरकारने माफ करावी, अन्यथा मडुरा महसूल मंडळ कार्यालयासमोर सव्वीस जुलै रोजी शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत उपोषण छेडणार असल्याचा इशारा मडुरा दशक्रोशीतील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनद्वारे दिला होता. निवेदन देऊनही कुठली दखल घेतली नाही म्हणून शेतकरी संताप व्यक्त करत आहेत. मंडळ अधिकाऱ्यांनी आपणास या उपोषणाविषयी काहीच माहिती नसल्याचे सांगितले.
त्याचा स्तरावर स्तरावरचा पण विषय नाही किंवा तहसीलदार स्तरावरचा पण नाही किंवा माझ्या स्तरावरचा पण नाही. पण हे निवेदन शासनाकडे पाठवणं आवश्यक आहे किंवा होतं आणि अधिक त्यांना सन्मानपूर्वक लेखी उत्तर लेखी द्यायला पाहिजे होतं की तुम्ही असं निवेदन याची उपोषणासारखी ठोस भूमिका घेऊ नका की तुमच्या निवे निवेदनावर योग्य ती कार्यवाही सुरू आहे किंवा केली जाणार आहे. तो निवेदन मुदतीत पाठवला असेल की नाही असेल तो विचारतो मी त्यांना. आता मला पण याच्याबद्दल आणखी पुढची माहिती काय मिळालेली नाही. निवेदन दिलेलं आहे, निवेदनात कर्जमाफीचे मुद्दे आहेत.
मात्र शेतकऱ्यांना उपोषण मागे घ्यावे असे सांगताच शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. शेतकऱ्यांची तुम्ही चालवलेली क्रूर चेष्टा थांबवा, जिल्हाधिकारी कार्यालयाचा प्रतिनिधी या ठिकाणी आल्याशिवाय उपोषण मागे घेणार नसल्याचे सांगत शेतकरी आपल्या निर्णयावर ठाम राहिले.
शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केलेली आहे ती सरसकट या शब्दाप्रमाणे फक्त थकबाकीदारांचा समावेश केलेला आहे, तो रद्द करून तीस जून दोन हजार सोळा रोजी जी येणेबाकी शेतकरी कर्जदार आहेत त्या सर्वांना त्या माफीचा लाभ मिळवून द्यावा ही प्रमुख मागणी. त्याचप्रमाणे ज्या कर्जाला त्याने मुदतवाढ दिलेली आहे एकतीस जुलैपर्यंत ही पूर्णपणे चुकीची आहे, कारण पंजाबराव देशमुख विना अनुदानित कर्ज योजनेची मुदत ही वाढ त्याने दिलेली नाही तीस जून ती एकतीस जुलैपर्यंत. त्यामुळे जे कर्ज भरणा करावं लागणार आहे ते व्याजासहित भरावं करणं लागणार आहे, ते रक्कम घेऊन ते ताबडतोब पुन्हा आम्हाला अनुदान देणार आहे. त्यामुळे ज्या दीड लाख आम्हाला सरसकट शेतकऱ्यांबरोबर त्यांनी कर्जमाफी द्यावी, वित्तीय संस्थांना आम्ही वेळेत मदत करतो म्हणून त्यांनी आम्हाला अनुदान म्हणून पंचवीस हजार किंवा पंचवीस टक्के रक्कम द्यावी.
ह्यांना ह्या उपोषणाबाबत सविस्तर निवेदन दिलेलं आहे, पण एकवीसपासून आज सव्वीसपर्यंत त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं आम्हाला पोस्ट नाही किंवा त्याचं एखादं पत्र पण नाही, संबंधित यंत्रणेचा एक माणूस पण इथे आलेला नाही आहे उपोषण करताना भेट घेण्यासाठी, त्यांना आश्वासन देण्यासाठी किंवा त्याची काय कारवाई केली हे देण्यासाठी. आणि जर आता आम्ही मंडळ अधिकारी कार्यालयासमोर बसलो आहे तर तिथे ते म्हणतात आपल्याला कुठली माहितीच नाही याच्यातली. तालुक्याला चौकशी, तालुका म्हणतो आपल्याला माहितीच नाही आहे. तुम्ही पेपर पत्रकारांनी सगळ्या पेपरमध्ये ही बातम्या दिलेल्या आहेत, पण त्या बातमीचं एकही कुठलंही त्यांच्याकडे आउटपुट नाही. ते म्हणतात आम्हाला माहितीच नाही हा विषय.